नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी, माध्यमवृत्तामध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय सर्जिकल चिकित्सक दिनानिमित्त लातूर सर्जिकल सोसायटी व इंडियन मेडिकल असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिरास चांगला प्रतिसाद मिळाला. उत्स्फूर्तपणे शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन विद्यमान खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांनी रक्तदान करून केले. या संदर्भातील हा सविस्तर वृत्तांत आपण पाहणार आहात. डॉक्टर शिवाजीराव काळगे यांनी रक्तदान केले. तसेच Dr Jyoti Sul, doctor Priyanka Dawale, doctor Priyanka Rathod, doctor Sangeeta Kadam, doctor इतर पदाधिकाऱ्यांनी देखील यावेळी रक्तदान केले. अत्यंत उत्स्फूर्तपणे झालेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. भालचंद्र रक्तपेढीच्या आवारामध्ये झालेल्या या उद्घाटन प्रसंगी इंडियन मेडिकल असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष अभय कदम, वुमेन्स विंगच्या अध्यक्षा Dr Jyoti sul, लातूर सर्जिकल सोसायटीचे अध्यक्ष योगानंद दडगे, सचिव डॉक्टर निखिल काळे, उपाध्यक्ष Abhijit Rayate, Maharashtra association of surgeons of इंडियाचे executive council member doctor Deepak Gugale, तसेच doctor Hansraj Baheti, doctor Ajay Punpale, doctor Ravi Irpatgire, doctor Dnyaneshwar Panchal आदींची प्रमुख उपस्थिती होती. भालचंद्र ब्लड बँक येथे झालेल्या या उद्घाटन सोहळ्याचा हा सविस्तर वृत्तांत आपण आता पाहणार आहोत. त्यासोबतच या व्हिडिओमध्ये तुम्हाला विद्यमान खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, वुमन्स विंगच्या अध्यक्षा Dr Jyoti sul यांच्या प्रतिक्रिया देखील पाहावयास मिळणार आहेत.
सर्व मान्यवर डॉक्टर दडगे सर, राठोड मॅडम, सोन मॅडम, या तीन पारस चापसे आहेत जे की 100 वरती ब्लड डोनेशन केलं आहे. आमच्या अकरा संघटनेचे अध्यक्ष शंकर काळे हे पण डोनेट करत आहेत. सर्वांचं अभिनंदन.
नमस्कार. आज जागतिक रक्तदाता दिन आणि राष्ट्रीय सर्जन्स वीकच्या निमित्तानं रक्तदान शिबीर लातूर येथील सर्जन्स असोसिएशनच्या वतीनं ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. सर्वप्रथम आज जागतिक रक्तदाता दिन आणि सर्जन्स वीकच्या निमित्तानं मी आमच्या सगळ्या डॉक्टर बंधूंना आणि सगळ्या रक्तदात्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये आमच्या सगळ्या सर्जन्स मित्रांनी आणि IMAनी, वुमन्स विंगनी सुद्धा यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि या सप्ताहाच्या निमित्तानं आज रक्तदान शिबीर, CPR training आणि अवेअरनेस प्रोग्राम्स या सर्जन्सच्या माध्यमातून सगळ्या IMA आणि सर्जन्सनी मिळून लातूर शहरामध्ये स्तुत्य असे एक उपक्रम या निमित्तानं राबवलेले आहेत. आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी फक्त आवाहन न करता रक्तदानाला चालना मिळावी म्हणून पहिलं रक्तदान मी केलेलं आहे स्वतः आणि त्या निमित्तानं सगळ्यांना एक प्रेरणा मिळेल आणि जास्तीत जास्त लोकांनी या निमित्ताने रक्तदान करावं एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सर्जिकल सोसाइटी इनकी तरफ से शल्य चिकित्सक सप्ताह मनाया जा रहा है। जागतिक रक्तदाता निमित्त इस दिन का आज यहाँ पर इस सर्जिकल सोसाइटी की ओर से 5-6 जगह रक्तदान शिविर आज यहाँ पर हुआ, जिसका यहाँ पर अभी इस समय डॉक्टर भालचंद्र रक्तपेढ़ी में यहाँ पर डॉक्टर शिवाजीराव काळगे इनका उद्घाटन के तौर पे आज हमें यहाँ पर यह शिविर का ये उद्घाटन हुआ है। और इस रक्तदाताओं को इसके लिए आज यहाँ पर मैक्सिमम 500-600 जो रक्तदाताओं का इस सप्ताह के दरमियान होगा, उससे भी ज़्यादा होगा, ऐसे मैं उम्मीद रखता हूँ। यहाँ पर सभी अपने डॉक्टर भालचंद्र रक्तपेढ़ी के श्रीकांत जी करवा, डॉक्टर हंसराज बाहेती, डॉक्टर दीपक गुगळे और ये यहाँ के इसके अध्यक्ष है लालजी, ये सभी यहाँ पर आज उपस्थित है और रक्तदाता रक्तदान कर रहे हैं। और इसके इस रक्त के ऊपर अगर मैं कहूँ एक दो लाइन तो सर जी, धर्म तो बहुत है, धर्म तो बहुत है, पर भगवान एक है। जातियाँ तो अनेक है, मगर सभी के खून का रंग एक है, सभी के खून का रंग है। यह राष्ट्रीय एकात्मता का एक प्रतीक है। हम इसके अंदर इस मानवता का इस कार्य को हम यहाँ पर आज इस जागतिक रक्तदाता के दिन हम यहाँ पर मनाए हैं। इसका हम सभी को आज इसके अंदर ज़्यादा से ज़्यादा रक्तदाताओं का रक्तदान होगा ऐसा।
नमस्कार. सर्जिकल सोसायटीने विविध उपक्रम आयोजित करण्यात आले. त्यापैकी ब्लड डोनेशन कॅम्प हा एकदम चांगला उपक्रम होता आणि आज तो साजरा करण्यात आला डॉक्टरांच्या ब्लड डोनेशन सोबत. आणि मी सगळ्या डॉक्टर महिलांना आवाहन करते की त्यांनी ब्लड डोनेट करावं. आज आम्हीही केलं आहे.
आणि तुम्ही पण करा. आताच रिसेंटली जो इन्सिडेंट झालेला आहे एअर इंडियाच्या ॲक्सिडेंटचा, त्यात बरेच लोकांना रक्ताची गरज पडली. त्यावेळेस बऱ्याच लोकांना धाव घ्यावं लागली रक्त द्यायला. त्यामुळे आताचपासून आपण जर रक्त द्यायला सुरू केलं तर बऱ्या अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांना रक्त उपलब्ध राहील. म्हणून तुम्ही पण ब्लड डोनेट करा.
आपलं ब्लड बँक
नाही, सूळ मॅडमचं आहे, दुसरं ते.
मॅडम.
डॉक्टर भालचंद्र ब्लड बँकेचे कर्मचारी व कर्मचारी किशोर.
अभिजित रायते, अभिजित रायते.
राईट, चला काय चला.
रक्तदात्यांना खासदार साहेबांच्या हस्ते सर्टिफिकेट वाटप होत आहे.
ठीक.
डॉक्टर भालचंद्र ब्लड बँकेतर्फे संचालक
सर इथे, सर इथे थोडं पाठीमागे. हां, ओके, थोडं मागे. हां, ओके.
थोडं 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 प्लीज. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अध्यक्षांचं सगळं ब्लड इकडे, अध्यक्षांचं सगळं ब्लड.
<laughs>
मॅडम या. अभिनंदन.
एक मिनिट, एक मिनिट.
डॉक्टर भालचंद्र ब्लड बँकेचे संचालक श्री श्रीकांत पवार यांच्या हस्ते डॉक्टर भालचंद्र शाल गुच्छ प्रदान रक्तदान केले.
सर. या सर. बालचंद्र.
सर्व भालचंद्र ब्लड बँकेचे कर्मचारी सर्वांनी अनिल कोकरवार यांचं पण आगमन झालेलं आहे.
थोडं मागे हो. आमच्या कॅमेरा तुम्ही बघत ना, तुमच्या मोबाईल. हा.
सर्व रक्तदात्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करत आहे. सर्व लातूर जिल्ह्यामध्ये